बालमित्रांनो, पान नं.४८ यामध्ये आपण फुलपाखरे ही कविता पाहिली आणि या कवितेमध्ये आपण पाहिलं की हे गोजिरी असणारी सुंदर फुलपाखरं ज्यावेळेला भोवती फेर धरून नाचत असतात फुलांच्या, त्यावेळेला मनोहर असं, सुंदर असं, मनमोहक असं त्यांचं आपल्याला दृश्य दिसत असतं. मग अशा फुलपाखरांना आपण जेवढे छोटे छोटेसे असतात त्यांना धरू नका, त्यांना पाय, काही मुलं दोरा बांधतात पायांना, हे असं करणं वाईट आहे, पाप आहे, चुकीचं आहे, कारण त्यांचे पाय तुटतात. मग ही इतक्या दूर त्यांच्या घरी कशी जातील? आता हा स्वाध्याय सोडवूया. खालील प्रश्नांची उत्तरे सांगा. मजे मजेचे रंग कोणाचे आहेत? मजे मजेचे रंग तयांचे म्हणलेलं आहे की नाही, मजे मजेचे रंग तयांचे. पण कोणाचे रंग मजे मजेचे आहेत? फुलपाखरांचे रंग मजे मजेचे आहेत, आहे की नाही? फुलपाखरे कोणत्या रंगाची असतात? आता फुलपाखरे तर खूप रंगाचे असतात ना, पिवळ्या, हिरव्या, निळ्या, लाल, जांभळ्या, काळ्या, पांढऱ्या, खूप रंगाची फुलपाखरं असतात, ठीक आहे नाही? फाटतील यासारखे कवितेत आणखीन कोणते शब्द आलेले आहेत? बघा, फाटतील, तुटतील, ठीक आहे नाही, जातील असे शब्द आलेले आहेत. फुलपाखरांशी कसे वागाल हे कविता वाचून सांगा. आता कविता वाचल्यानंतर आपल्याला काय समजतं? फुलपाखरांशी कसं वागायचं असतं? फुलपाखरांना दुरूनच बघायचं, फुलपाखरांना हात लावायचा नाही, फुलपाखरांना हात लावायचा नाही. सकाळचं ऊन कसं असतं? कवी म्हणतो, कवी काय म्हणतात? सकाळचं ऊन कसं असतं? सकाळचं ऊन कोवळं असतं, हसरं असतं, आहे की नाही? सकाळी जणू हसरं ऊन पडलेलं आहे, कोवळं ऊन पडलेलं आहे. तर बालमित्रांनो पहा, फुलपाखरू एकानं बनायचं आहे आणि एकानं फुलपाखरू बनायचं आहे आणि बाकी सर्वांनी काही मुलांनी फुलं बनायचं आहे. काय म्हणायचं आहे? फुलं बनायचं आहे. आणि पंख हलवत हलवत ते फुलपाखरू फुलांच्या जवळ जाईल आणि प्रत्येक फुलाच्या जवळ गेल्यानंतर त्याला विचारायचं आहे, फुलपाखरू आता कोणत्या फुलाजवळ आहे? समजलं? असा आपण हा खेळ खेळणार आहोत, परंतु कोणीही त्याला हात लावायचा नाही. हा, असं हे हसत खेळत फुलपाखरू सगळ्या फुलांवरून फिरून येईल. समजलं? तुम्ही फुलपाखरांची खूप चित्र जमून त्याची संग्रह करायचा आहे. फुलपाखरांचं चित्र शाळेमध्ये उद्या काढून यायचं आहे आणि फुलपाखराची नाटक सुद्धा करायचं आहे, ॲक्शन सुद्धा करायचे आहे. समजलं? ही आता कविता पाठ करा आणि हा स्वाध्याय उद्या लिहून आणा.